प्रकाशा. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथील प्रसिद्ध केदारेश्वर मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली होती. पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या, ज्यामुळे मंदिर परिसर पूर्णपणे गजबजून गेला होता. श्रावण सोमवार हा भगवान शंकराला समर्पित असल्याने या दिवशी शिवमंदिरांमध्ये विशेष महत्त्व असते. केदारेश्वर मंदिरातही सकाळपासूनच बम बम भोले आणि हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. अनेक भाविकांनी पवित्र स्नान करून शिवलिंगावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक आणि बेलपत्रांची अर्पण केली. महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती, ज्यांनी शंकराची मनोभावे पूजा करून आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली. मंदिराच्या प्रशासनाने भाविकांच्या सोयीसाठी आणि गर्दीचे नियोजन करण्यासाठी विशेष व्यवस्था केली होती. पिण्याच्या पाण्याची सोय, तात्पुरत्या रांगांसाठी बॅरिकेड्स आणि स्वयंसेवकांची मदत यामुळे भाविकांना सुलभ दर्शन घेता आले. स्थानिक पोलिसांनीही चोख बंदोबस्त ठेवला होता, जेणेकरून कोणतीही अनुचित घटना घडणार नाही. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात उत्साहात झाल्याने भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. केदारेश्वर मंदिरातील हे भक्तिमय वातावरण पाहता पुढील श्रावण सोमवारीही अशीच गर्दी होण्याची शक्यता आहे. या पवित्र दिवशी शिवशंकराच्या दर्शनाने भाविकांनी आपले मन आणि आत्मा शांत केल्याचे समाधान त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.